आज पहाटे पाकिस्तानच्या हद्दीतील काश्मीरमध्ये भारतीय सैन्याने त्यांच्या अतिरेकी अड्ड्यावर हल्ला करून उद्ध्वस्त केलं. ही घटना भारतीयांसाठी अभिमानाची आहे. याचं नेतृत्व माननीय नरेंद्र मोदी भारताच्या पंतप्रधानांनी केलं आहे आणि म्हणून त्यांचं अभिनंदन. आम्हाला त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. चांगली गोष्ट आहे ना, अशा प्रसंगी सर्व भारतीय एक आहेत याचं दर्शन घडत आहे. जात पात धर्म पक्षभेद नाहीत हे दिसून येतं. ही भारतासाठी चांगली गोष्ट आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.